नैवेद्य मात्र हा कसा ठेवायचा. आता मात्र इथून मग आता तुम्ही डुकल्या घेत असेल जाऊ द्या, पण आता इथून पुढे ऐका ऐका, या कडाचे त्या कडाला ऐका. एका पहिल्या भाकरीचे चार भाग करा, पहिल्या भाकरीचे चार भाग करा. पहिला चतकुर भाग आहे ना, ज्या गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवता त्या गोमातेला द्या. तेहतीस कोटी देवांना जेव घातल्याचं पुण्य तुम्हाला मिळालं. कोणती गोमाता राहू द्या पण जर्शी नको, कोणती राहू द्या पण जर्शी नको, ती हल्ल मासली तरी चालेल पण गावठी पाहिजे. हा दुसरा चतकुर भाग आहे ना, घरात दार राखणार कुत्र्याला द्या. दुसरा चतकुर भाग. आता कुत्र्याला आपण कुत्र म्हणतो, कुत्र्याला कुत्र म्हणतो, पण कुत्र्यामध्ये लई मोठी शक्ती बरं. खंडोबा महाराजांनी मात्र कुत्रे सांभाळले बरोबर, मेंढ्या सांभाळल्या, मेंढ्या कुत्रे होतेच. बाळू मामा ना कुत्रे सांभाळले. पण आपला कारभार लय वेगळा आहे, आपला कारभार लय वेगळा आहे. पिंडीवर नाग निघाला का पूजा करतो, आणि इकडे शेतात निघाला का ठोकतो निबार धरून. आणि महादेवाच्या मंदिरातल्या नंदीची पूजा करतो, आणि इकडं नंदीला काकडा घेऊन हाणतो निबार. आणि बाळूमामाच्या मंदिरामध्ये खंडोबाच्या मंदिरात कुत्रीची पूजा करतो, आणि इकडं कुत्र्याला you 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 कुत्र्याचा नैवेद्य असा दिले हो. तू खंडोबा का आला प्रसन्न होईना आपल्या. खंडोबाला जर प्रसन्न करायचं असेल तर कुत्र्याला प्रसन्न करा. संसाराची सुरुवात होताना प्रथम पहिल्यांदा भंडार उधाळावा लागतो. संसाराची सुरुवात होताना पहिली अंगाला हळद लागते, नंतर मात्र कुंकू लागतो. पण तुम्ही कुत्र्याचा आदर करत नसाल तर तुमच्या संसारात खटाटोपाची खेळ खंडोबा, खेळ खंडोबा माहिती तुम्हाला?
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार,
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
हो येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
म्हणून मात्र टाळी वाजवलीच नाही वाटतं म्हणजे.
आमचा डबल कार्य आता तुम्ही विश्रांती घेते ना, डबल. दुसरा चतकुर भाग मात्र कुत्र्याला टाका. ज्याच्या दारात कुत्रा आहे ना त्याच्या घराच्या परिसरामध्ये टाना टोना करणी कवटाळ भूत प्रेत पिशाच मात्र राहणार नाही. कुत्र्याला टाना टोना करणी कवटाळ भूत प्रेत पिशाच दिसतं बरं कुत्र्याला. जेव्हा मात्र अंधाऱ्या रात्री मात्र कुत्र भुकत राहील ना, तुम्ही मोठी बॅटरी लावून पहा तरी तुम्हाला दिसणार नाही बरं. मग तुम्ही म्हणते याला काय दिसतं काय माहिती, हो तू गपचूप झोप ना, त्याला जे दिसतं तुला ते दिसणार नाही, तू गपचूप झोप, त्याला त्याचं काम करू दे ना. पण दादा एखादा सिक्युरिटी आपल्या घराचं दार राखायला जर असला ना त्याला शिळी भाकर द्या बरं, घराचं दार सोडून देईल बा. हा, आणि एखादा सिक्युरिटी राहू दे, एकच गोधडी द्या आणि गार ठेवू दे त्याला, घराचं दार सोडून देईल. पण कुत्र्याने कधी मात्र गोधडी मागितली नाही. शिळी भाकर टाकली तरी तुमच्या घराचं दार त्यांनी सोडलं नाही बरं. घराच्या समोर बसायला जागा नसेल ना अशा ठिकाणी बसेल का तुमच्या घराचं दार त्याला दिसल. परंतु मात्र एक पुन्हा घराचं दार त्याला दिसल अशा ठिकाणी बसेल, पण जळेल पोळेल कुत्र्याला, कोडी मुडी कुत्र्याला, तरी पाहुणे नाव ठेवतील ना शिळी पाकी कुत्र्याला. परंतु मात्र कुत्र्याला कमीत कमी एका कागदावरती ठेवा भाकर, कागदावरती ठेवा, एवढं तर करा, त्याचा आदर करा, खंडोबा तुमच्यावरती प्रसन्न होईल. म्हणून मात्र तिसरा चतकुर भागी, तर तिसरा चतकुर भाग मात्र तुमच्या वाड वडीलच्या ऋणातून तुम्ही मुक्त होऊ शकत नाही. तुम्ही आणि आम्ही सर ऋणातून, त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. आईने आपल्यासाठी काय काय केलं या गोष्टी माहिती. बाळाला मांडीवर घेऊन जर जेवत असेल, बाळाला जर मांडीवरती शी केली असेल तर भरल्या ताटावरून उठून बाळाला धुवून चोन मात्र पुन्हा त्याच ताटावर येऊन बसेल, फेकणार नाही बरं. आणि आपण मात्र पाहिलं ह्या गोष्टी मात्र आईने केल्या म्हणून त्यांच्या ऋणातून आपण मुक्त होऊ शकत नाही. पण यदा कदाचित मात्र त्यांच्या नावाने मात्र घराच्या छतावरती तिसरा चतकुर भाग मात्र ठेवा. घराच्या छतावरती तिसरा चतकुर भाग ठेवा, तुमचे पितर संतुष्ट होतील. कमीत कमी माझ्या रक्ताचं कोणीतरी आहे असं तरी म्हणते घराच्या छतावरती पितरांसाठी. आणि चौथा चतकुर भाग आहे ना आपल्या विहिरीमध्ये बोरिंगमध्ये चुरगळून टाका. चौथा चतकुर भाग तुम्ही म्हणाल काय होईल विहिरीमध्ये बोरिंगमध्ये चुरगळून टाकायचं, तर देवाचा आदर करा नाही तर नका करू, पण भक्ताचा आदर करा. गुरुचा आदर करा नाही तर नका करू, पण शिष्याचा आदर करा. तसं गंगामयाचा आदर करा नाही तर नका करू, पण गंगामयाच्या अधीन असणारे प्राणी त्यांचा आदर करा, तुमच्यावरती गंगामया प्रसन्न होईल. जेव्हापासून साधनेतून बाहेर निघालं तेव्हापासून मात्र आम्ही या गोष्टी काही ठिकाणी सांगतो ना, तर एकदा त्याने सांगितलं, एक काळ असा होता मला प्यायला पाणी नव्हतं, पण जेव्हापासून चौथा चतकुर भाग मात्र विहिरीमध्ये बोरीमध्ये चुरगळून टाकतो ना, तेव्हापासून तर आतापर्यंत गेल्या वर्षी उन्हाळा होता, ते म्हणले एक दीड एक तर ढोले निघाले, पाच पन्नास गाई म्हशींना पाणी प्यायला पुरलं आणि आम्हाला सुद्धा प्यायला पाणी पुरलं. विहिरीला विहिरीला खाली खोल केलं नाही, विहिरीला आडवे बोर केले नाही, बोरिंग खोल केला नाही, तरी गंगामैया प्रसन्न. करून पहा, तोट्यात जाणार नाही तुम्ही, तोट्यात जाणार नाही. बरेच जणांचे अनुभव येते, पण आपण मात्र ती हे देतो सोडून आणि ती विहीर खाली करीत बसतो विनाकारण. म्हणून मात्र करा, ती बी करा, परंतु मात्र एक आहे विनाकार श्रद्धेने मात्र हे करा. तुम्ही तोट्यात जाणार केव्हा माहिती आहे? तोट्यात जाणार केव्हा? आम्ही जर सांगितलं ना ह्या वर्षी तंबाट्याला जास्त भाव येणार आहे, तुम्ही सगळे तंबाटे लावणार, सगळ्या बाजारात तंबाटेच येणार, जिकडे पावा तिकडे तंबाटे, काही रोडला वतेल दिसणार. आणि मग तुम तुम्ही पाहुण्याचे तोंड निवळणार. पाहुणा आला आणि दिलं पिशी भरून, पाहुण्याला काय माहिती एक रुपया किलो कोणी विचारलं. पाहुणं म्हणलं बा काय जीव आहे दादा आपल्यावर, वांगे इकडे तोट्यात जाणार तुम्ही. परंतु आम्ही सांगितलेल्या गोष्टी तुम्ही केल्या तर इथं तोट्यात जाणार नाही. वांगे लावा म्हणलं सगळ्यांनीच वांगे लावले, साऱ्या बाजारात वांगेच वांगे ना, पन्नास पैसे किलो विचारी ना कोणी. तुम्ही पाहुण्याला पिशीभर दिले भरून, पाहुणे महिना दिवस महिनाभर खात बसले, आपलं होतं म्हणून दिले बा, आपलं होतं म्हणून दिले बा. म्हणतो मला, पण आम्ही सांगितलेल्या गोष्टी करून पहा, अनुभव घ्या. हा, तुम्ही जसं डॉक्टरचा कधी कधी अनुभव घेता ना, या डॉक्टरकडे जाय त्या डॉक्टरकडे जाय, तो डॉक्टरचा गुण आला म्हणून मात्र तसा अनुभव घ्या. म्हणून मात्र चौथा चतकुर भाग मात्र विहिरीमध्ये बोरीमध्ये चुरगून टाका. आणि आता एक सांगतो तुम्हाला, दिवाळी वर्षातून एकदा काय येते हो? दिवाळी वर्षातून काय येते एकदा माहिती का? सगळे गोळ्या मिळाना एकत्र बसून खाणं, त्याला म्हणते दिवाळी. करोनाने जशी दिवाळी आणली होती ना, तशी दिवाळी आपल्या आयुष्यात कधीच येणार नाही. करोनाने जशी दिवाळी आणली होती तशी दिवाळी आपल्या आयुष्यात कधीच येणार नाही. मग तुम्ही म्हणणार मग करोना सगळं वाटोळं करून टाकलं, कुठं दिवाळी आणली? पण करोनाने वाटोळं नाही केलं, खरोखर दिवाळी आणली होती करोनाने. लक्षपूर्वक का का करोनाने दिवाळी कशी आणली होती? एक वाक्यात तुम्हाला सांगतो का, जन्म देणारे आई वडिलांना जेव्हा आनंद होईल ना, त्याच्यासारखी दिवाळी मात्र कधीच नाही.
जन्म देणारे आई वडिलांना जेव्हा आनंद होईल ना, त्याच्यासारखी दिवाळी कधीच नाही. मग करुणाने तीच दिवाळी आणली होती, करुणाने तीच दिवाळी आणली होती. बाबा मुलासाठी वडिलांनी मात्र तुटकी चप्पल पायात वापरली, पण मुलाच्या पायात मात्र चांगले बूट आणि चप्पल मात्र दिली शाळेत जायसाठी. बरं, हा. अंगावरती कपडे फाटके वापरले, पण मुलाच्या अंगात चांगले कपडे दिले. आणि इकडे मात्र त्याचा जेवणाचा डबा व्यवस्थित बनवून दिला, पण मुल घरी मात्र शेळ्या भाकरीचा भुगा करून खाल्ला. हा. इकडं मात्र कुठली गोष्ट मात्र ऋण काढून सहन केला, पण मात्र मुलाला शाळेत फी, पुस्तकं आणि मुलगा शिकून मात्र न्यायाधीश झाला, वकील झाला, पोलीस झाला, तलाठी झाला, ग्रामसेवक झाला, आणि तो ड्युटीवर गेला आणि तिकडेच बाटल्या खिशात घालून फिरायला लागला. जेव्हा करुणा आला तेव्हा मात्र सगळे हाकलून दिले, घरी हाकलून दिले. आता जेव्हा तो ड्युटीवर गेला, तिकडे बाटल्या खिशात घालून फिरायला लागला, त्यावेळेला मात्र आई वडिलांच्या तोंडात दात राहिले नाही. बरं, दात राहिले नाही. त्या टायमाला ते पाण्यात भाकरी भिजून खायची. बरं, पाण्यात भाकरी भिजून. करुणा आला तेव्हा त्यांना घरी हाकलून दिलं. त्या टायमाला मात्र त्यांना चटकपटक खायची सवय होती, चटकपटक खायची सवय होती. मग इकडे बी चटकपटक खायला लागले, पण दरवाजा लावून खात्यातले पैसे काढून आणायचे आणि आई वडिलांना समोर घेऊन खायचे. मग आई वडिलांनी कोणाला हात हात जोडले? कोणाला? देवाला नाही. कोणाला जोडले हात? करुणा बाप्पा तुझ्यामुळे भजे गुलगुल खायला मिळू राहिले, तर मेलो असतो तुकडे चावून. कोणाला मग कोणाला धन्यवाद द्यावा लागेल? करुणाला धन्यवाद. पण तुमच्या घरात कायमची दिवाळी राहावा ना, तुमच्या घरात कायमची दिवाळी राहावा. आता दिवाळी झाली, तुम्ही दिवाळी कशी करते माहितीये का? फक्त गोडधोड खाऊन करते आणि फटाके वाजून करते. मग वर्षभर आपले एक तर फटाके वाजले वाजलेच फटाके, नाही तर मग दिवाळ, नाही तर मग दिवाळा. दिवाळी गेली, पुढच्या दिवाळीपर्यंत जे काही जेवण जाते मागच्याला भाकरच होते. मग आता का कोरडी भाकर खाईल का आता? काही जेवण जाते मागच्याला भाजी ठेवते, मग तो का भाजी पिईल आता? म्हणून वर्षातून एकदा दिवाळी येते. पण तुमच्या घरात कायमची दिवाळी राहावा ना, त्याच्याकरता तुम्ही दुसऱ्या नंबरची भाकर आहे ना ती अखंडपणे तुमच्या घरात ठेवा. त्याच्यावरती कांदा लसूण वांग्याच्या भाजीचं नैवेद्य न ठेवताना साखर शेंगदाणे किंवा गोळ ठेवा. आणि तीच भाकर मात्र जर समजा एखादा सकाळी सात वाजता घराच्या बाहेर गेला ना, तर घराच्या बाहेर गेला संध्याकाळी उशिरा काही येईना, पण त्याने विचारावं सकाळचा नैवेद्य कुठे, कुठे सकाळचा नैवेद्य, आणि त्या नैवेद्याचा एक एक घास खा तुम्ही. तुमच्या घरात मात्र कायमची दिवाळी राहील, दिवाळीची वाट पाहायची गरज नाही तुम्हाला. म्हणून मात्र आज हीच गोष्ट मात्र सकाळची भाकर संध्याकाळी शिळी होईल, संध्याकाळची भाकर सकाळी शिळी होईल, पण मात्र नैवेद्याच्या रूपात ठेवलेली भाकर नैवेद्य शिळा नाही होणार. बस सकाळच्या भाकरीचं नैवेद्य संध्याकाळपर्यंत घासघास खा आणि संध्याकाळच्या भाकरीचं नैवेद्य सकाळी मात्र घासघास खा. तुम्हाला तुमच्या घरामध्ये कायमचं एकमत एकविचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा राहील. म्हणून अशा स्थितीमध्ये आज मात्र समादादाच्या माध्यमातून समादादाच्या माध्यमातून आपला हा कार्यक्रम मात्र पुऱ्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतोय. या फोननी मात्र आपण इथं बसलोय ना, सगळा मात्र हा कार्यक्रम जय बाबाजी भक्त शिवटेकडी असं म्हणून मात्र चॅनल आहे त्यांचा, त्यांनी मात्र पुरा कार्यक्रम ते आता आपण बसलेलो हा कार्यक्रम पुरा सगळ्यांना घरी बसल्या पाहायला मिळतोय हा कार्यक्रम. म्हणून मात्र आता थोडंसं सांगतो याच्यामध्ये एक आमची आख्यायिका जी आज पत्र पाहिलं, आज आमच्या स तुमच्या समोर जे आहे आम्ही, तर जसं मात्र शाळेत होतो त्या टायमाला बरं का दादा, शाळेत होतो त्या टायमाला आम्ही परिस्थिती तर तुम्हाला मात्र सांगून दिली आणि सगळ्याला परिस्थिती माहिती, पण ज्याची खावी पोळी त्याची वाजवी टाळी, ज्याचं खावं मीठ त्याचं काम करावं नीट. म्हणून मात्र बाबाजींसारखे महान संत ते मात्र आपल्या आपल्यासाठी मात्र दुसऱ्याच्या दारोदार मात्र भिक्षा मागत होते. का भिक्षा मागत होते? कार्यक्रम केल्यानंतर तिथलं मात्र शिल्लक राहिलेलं प्रसादाचं साहित्य, थोडे तांदूळ असेल, रवा असेल, गूळ असेल, या पद्धतीने मात्र गाडीमध्ये टाकून आणायचे, ते आपल्यासाठी आणायचे. आमच्याबरोबर आलेले जे मुलं होते ते मुलं श्रीमान परिवारातले होते, श्रीमान परिवारातले होते. त्यांच्या घरात आम्हाला जायचं म्हणलं तरी लाज वाटायची, परंतु इकडं मात्र आम्ही दोन घास चांगले खात होतो घरच्यापेक्षा घरच्यापेक्षा. आता कधी कधी संध्याकाळची भाकर सकाळी शिळी आली असेल पंक्तीला, हा, पण आपण त्या परिवारातले ना, घरात जर शिळी भाकर खाली तर बाहेर सांगतो का हो आपण? सांगतो का? आणि घरात जर शिळी भाकर खात असेल आणि बाहेर सांगत असेल तर त्या परिवाराचा सदस्यच नाही, त्या परिवाराचा सदस्यच नाही तो. म्हणून अशा स्थितीमध्ये आठ दिवसांनी सुट्टी लागणार आहे, आठ दिवसांनी सुट्टी लागणार आहे. आजपासून मात्र अर्धी अर्धी चतकुर चतकुर भाकर जमा करून ठेवायची, अर्धी अर्धी चतकुर चतकुर भाकर जमा करून ठेवायची. आठ दिवसाच्या भाकरी घ्या, त्या सगळ्या भाकरी घरी घेऊन यायच्या. घरी मात्र आपण आंघोळ पांघोळ केली झाली तर देवाची देवपूजा करायची. काच चहाचं काय, इथं भाकर मिळाला आणि चहा आणि पाणी काच तलप तुला. तीच भाकर मात्र दीड दोन महिने चार महिने एक एक घास मात्र बुरा आलेल्या भाकरी आश्रमातल्या एक एक घास प्रसाद म्हणून खायचं बरं ते. आणि इकडं मात्र असं ज्या टायमाला ते मला सांगायचे घरी का शेळ्या भाकरी देते, आणि हरभऱ्याची, मुंगाची, आपल्याच याचे मठाची भा भाजी कुकऱ्या करायचे ना त्याच्या, ते भुंग लागलेलं असायचं, ते धुवून चुवून मात्र ते किडे निघून जायचे, काही शिजल्यानंतर वर यायचे, ते तरी तरी सारखे दिसायचे ते. मग आता पाहिले का डोळ्याने आपण, ते काढून टाकायचे आपले हातावरती पाणी घ्यायचं, अमैश्वानर होतो प्राणी नामदेव मासता मंत्र म्हणून पाणी फिरवायचं, हात जोडायचे, खायचे. आणि ती मात्र घरी सांगायचे. आणि मग आमचे आई बाबा विचारायचे आम्हाला, काय सोमनाथ?